ब्रेकनंतर दहाच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि यानंतर बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा टॉप ट्वेंटी फाय न्यूजमधून. आदिवासी आंदोलकांचा नाशिक मुंबई महामार्गावर ठिय्या आंदोलन, बाह्यस्त्रोतद्वारे होणारी भरती रद्द करण्याच्या मागणीसाठी मोर्चाचं आयोजन. कॅनरा बँकेशी संबंधित फसवणुकी प्रकरणी amit ashok thepadeला अटक, एकशे सतरा कोटींच्या बँक फसवणुकीशी संबंधित सुरू असलेल्या चौकशी संदर्भात कारवाई. yavatmal जिल्ह्यात सहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक दरोडा आणि सात घरफोड्या, तीन आरोपी अटकेत. रिक्षाचालक एका मुलाला मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, भाड्याचे पैसे न दिल्यानं मारहाण केल्याचा दावा. अपंग आणि गंभीर शारीरिक समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांची खिल्ली उडवल्यास माफी मागावी लागेल, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यावरील चित्रपटाला मुंबई उच्च न्यायालयाचा हिरवा कंदील, Ajay the untold story of a Yogi असं चित्रपटाचं नाव. canada तील winnipegच्या आंतरराष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या sharmila somnath chendula सुवर्णपदक, क्रीडामंत्री manikrao kokateंकडून शर्वरीचं अभिनंदन. commonwealth championshipमध्ये mirabai chanula सुवर्णपदक, अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात भाग घेत चानूनं एकशे त्र्याण्णव किलो वजन उचललं, सुवर्णपदकासह दोन हजार सव्वीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेत प्रवेश मिळवला.